प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या BMS news चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, मराठा समाजाचं आंदोलन मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली गेले 5-6 दिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्या आंदोलनाचं सावट होतं, ह्या आंदोलनाचं वादळ घोंगावत होतं आणि हे भगवं वादळ वाशी नवी मुंबईतून येथे आलं. राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेब यांनी ह्या आंदोलनाशी चर्चा केली, त्यांच्या सर्व मागण्या मान्य केल्या, तसा शासकीय अध्यादेश त्यांना दिला, तसा GR काढला आणि हे आंदोलन एका प्रकारे यशस्वी झालं. मित्रांनो, समाज कुठलाही असो, त्याच्या मागण्या ह्या महत्त्वाच्या असतात, त्याच्या गरजा ह्या महत्त्वाच्या असतात. आता आपण पाहतो कशा पद्धतीनं खाजगीकरण आणि जागतिकरणामध्ये हक्क आणि अधिकारच संपुष्टात येऊ लागलेले आहेत. आरक्षण ज्यांना आहे त्यांना तो किती फायदा मिळतो, सरकारी अडथळे दूर करून त्यांचा त्यांना फायदा मिळतो की नाही मिळतो आणि कुठल्या समाजाने किती आरक्षणाचा फायदा घेतला, त्यांना आरक्षणाचा फायदा मिळाला, हे सर्व समाजाला समजण्यासाठी एक श्वेतपत्रिका काढावी आणि समाजाला कळू द्या की कुणी किती त्याचा लाभ घेतलेला आहे. बऱ्याच गोष्टी केवळ कागदावर अवलंबून असतात, ह्या बोलल्या जातात, प्रत्यक्षात त्याचा लाभ आणि फायदा किती जणांना झाला किंवा होतोय हा एक संशोधनाचा मुद्दा आहे. असो, मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज आपल्याला आरक्षण मिळावं, आपल्या मुलाबाळांचं भवितव्य त्याच्यावर विसंबून आहे आणि गरीब मराठा समाज हा वर्षानुवर्ष कशा पद्धतीने पीडित राहिलेला आहे, त्यालासुद्धा मागासलेला आहे, त्यालासुद्धा आता शिक्षणामध्ये नोकऱ्यांमध्ये आरक्षण पाहिजे आहे. अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या मागण्या घेऊन, समाजाच्या दुःख संवेदना घेऊन हा समाज मुंबईमध्ये आला आणि मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली यांनी ही सामाजिक लढाई होती ती जिंकलेली आहे. मित्रांनो, कुठल्याही आंदोलनामधला प्रामाणिकपणा ह्या आंदोलनाचं यश असतं. मनोज जरांगे पाटील हे नेतृत्व हे सर्वसामान्य जनतेतनं आलेलं आहे. त्यांच्या भावभावना ह्या प्रामाणिक आहेत. समाजाला न्याय देण्यासाठी त्यांनी समर्पण दिलेलं आहे आणि म्हणून स्वच्छ चारित्र्याचं कसलाही डाग न लागलेलं हे नेतृत्व या समाजाला मिळालं. अशाच पद्धतीचं लढाऊ नेतृत्व हे सर्व समाजाला मिळावं अशी अपेक्षा सर्वत्र बोलली जाते. मित्रांनो, सगळ्याच गोष्टीकडे राजकीय चष्म्यातनं पाहण्याची वृत्ती ही बळवलेली आहे. कुणी प्रामाणिक माणूस पुढे आला, काय करू लागला का त्याच्या मागे कोण आहे, त्याच्या मागे कुठली राजकीय शक्ती आहे, त्याचा हेतू काय आहे, त्याला कोण रसद पुरवतोय, अशा वावड्या, अशा संशयास्पद वातावरण निर्माण करायचं. आणि असं संशयास्पद वातावरण निर्माण झालं की त्याचा फायदा नाकर्ती जी लोकं आहेत, विघ्नसंतोषी जी लोकं आहेत, समाजकंटक जे आहेत त्यांना मिळतो. मित्रांनो, भावभावना ह्या माणसाच्या आयुष्यात फार महत्त्वाच्या असतात आणि म्हणून आज ह्या कडाक्याच्या थंडीमध्ये रस्त्यावर झोपणारा हा आपला मराठा समाज बांधव, उपाशी तापाशी हा घरदारं सोडून, आपली कामं सोडून हा शहरामध्ये आला. आंदोलनाच्या निमित्ताने हा शहरामध्ये आला. हा काय फिरायला आलेला नव्हता आणि हा समाज सरकारकडे आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी आला होता आणि म्हणून त्याच्या भावभावना ह्या महत्त्वाच्या आहेत. मित्रांनो, खेड्यापाड्यामध्ये आपण पाहिलं वर्षानुवर्ष मग हा मराठा समाज असेल, मागासवर्गीय समाज असेल, OBC समाज असेल, सर्व समाज एक दिलाने एकोप्याने राहतो, एक दिलाने गुणगोविंदाने राहतो. आणि म्हणून आरक्षणाच्या मुद्द्यावर समाजामध्ये फूट पाडणं, समाजामध्ये मतभेद आणि मनभेद निर्माण करणं असे प्रयत्न काही समाजकंटक करत असतात. त्यांना आपण बळी पडता कामा नये. कायद्याचं काय प्रावधान आहे, कायद्याच्या कसोटीवर काय टिकेल किंवा नाही टिकेल, कोर्टामध्ये काय निर्णय होईल, कोर्टामध्ये कुठल्या कुठल्या निर्णयाला चॅलेंज दिलं जाईल. परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना हक्क अधिकार दिलेत, ते समानतेचे हक्क अधिकार दिलेले आहेत. आपलं संविधान सर्वांना समान न्याय देतं आणि त्यामुळे न्यायालयामध्ये काय लढा लढला जाईल तो लढला जाईल, न्यायालयाचा जो काही निर्णय येईल तो येईल. परंतु दोन समाजामध्ये किंवा इतर कुठल्याही समाजामध्ये जे एकदिलाने एकोप्याने राहत आहेत अशा समाजामध्ये फूट पाडता कामा नये. राजकारणी मंडळी त्यांचा स्वार्थ साधण्यासाठी अशा पद्धतीने समाजामध्ये फूट पाडतात आणि ती फूट योग्य नाही. मित्रांनो, आपण आता पाहतोय कशा पद्धतीने खाजगीकरण झालेलं आहे आणि या जागतिकरणामुळे, खाजगीकरणामुळे नोकऱ्या राहिलेल्या नाही आहेत, नोकऱ्या नाही आणि शिक्षण किती महागडं करून ठेवलेलं आहे. शिक्षण संस्था कोणाच्या आहेत आणि कशा पद्धतीने गोरगरिबांना शिक्षण मिळत नाही, कशा पद्धतीने गोरगरिबांच्या मुलांना लेकरांना नोकऱ्या मिळत नाहीत आणि वस्तुस्थिती सगळ्या समाजाला लागू पडते. आणि म्हणून समाजामध्ये गरीब आणि श्रीमंत हीच दरी निर्माण झालेली आहे. काही भांडवलदार लोक आहेत, त्यांना कुठल्या समाजाचं, जाती धर्माचं काही घेणं देणं नाही, ते सर्वांना ग्राहक म्हणून पाहतात आणि म्हणून ते आपले कशा पद्धतीने आपले श्रीमंतीचे इमले बांधतात, कशा पद्धतीने ते धंदा करतात, त्यांना माणसाच्या भावभावनेचं, त्यांच्या गरजेचं काही घेणं देणं राहिलेलं नाही. आणि म्हणून शोषित, पीडित, उपेक्षित, वंचित हा समाज जेव्हा आता संघर्ष करू लागलेला आहे, बोलू लागलेला आहे, हक्क अधिकार मागू लागलेला आहे, तर त्या समाजामध्ये फूट पाडायची, एकमेकांमध्ये मतभेद निर्माण करायचे आणि आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची, असं षडयंत्र निश्चितपणे काही राजकीय लोक करतात. मित्रांनो, आपण त्याला बळी पडता कामा नये. महाराष्ट्रातील तमाम जनता आणि जो मतदार आहे तो सुज्ञ सुजाण आहे, तो आता कोणाच्या राजकीय षडयंत्राला बळी पडणार नाही. आणि म्हणून मोठ्या दिलानं, मोठ्या मनानं हे मराठा समाज बांधव आज जे मुंबईमध्ये आले होते, त्यांचा विजय झालेला आहे, त्यांच्या लढ्याला यश मिळालेलं आहे. त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आपण कुठली कमतरता नाही ठेवली पाहिजे. उद्या ओबीसी समाज हा मोर्चा काढेल, हा कोर्टामध्ये जाईल, कोर्टामध्ये अनेक पद्धतीचं वेगवेगळे कायदेशीर प्रक्रिया राबवली जाईल. काही वकील हे माध्यमासमोर येऊन मोठमोठ्यानं बोलून वेगवेगळे कायद्याचे प्रावधान सांगतायत, कोर्टात जाण्याचं सांगतायत. मित्रांनो, नंतर कोर्टामध्ये काय होईल ते होईल, परंतु आज हा आपला मराठा समाज बांधव जो गरीब आहे, शोषित, पीडित, उपेक्षित आहे, ज्याला हक्क अधिकाराची जाणीव झालेली आहे, जो संघर्ष करू लागलेला आहे, त्याच्या पाठीवर थाप देऊन त्याचा आत्मबळ वाढवणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून सर्वांना न्याय, समान न्याय ही आपल्या संविधानाची, आपल्या कायद्याची एक समान भावना आहे. आणि म्हणून सर्वांना न्याय मिळेल, समतेचा न्याय मिळेल. गावाखेड्यापाड्यामध्ये जे सार्वजनिक सामाजिक जीवन आपलं एकोप्यानं राहतंय, एकमेकांच्या सुखादुखामध्ये आपण धावून जातो, एकमेकांचे अश्रू पुसतो, एकमेकांच्याबद्दलची आपण आस्था ठेवतो, एकमेकांच्या सणासुदीमध्ये आपण एकमेकांच्या सहभागी होतो, आनंदोत्सव साजरा करतो. ही आपली महाराष्ट्राची सामाजिक सांस्कृतिक जी परंपरा आहे, ही परंपरा आपण अबाधित ठेवली पाहिजे. सामाजिक सलोखा आणि एकोपा आपण अबाधित ठेवला पाहिजे. जाती, धर्म, पंथ, भाषा याच्या नावाखाली समाज विघटन झाला नाही पाहिजे, ही सर्वप्रथम आपली भूमिका असली पाहिजे. राजकीय जे पक्ष आहेत, राजकीय जे नेते आहेत, हा आपापल्या दृष्टिकोनातून या सगळ्या गोष्टीकडे पाहतील, परंतु मानवतावादी, समतावादी जो दृष्टिकोन आपल्याला संविधानानं दिलेला आहे, संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे, तो आपण ठेवणं गरजेचं आहे. आणि हा दृष्टिकोन, मानवतेचा दृष्टिकोन, सेवाभावी दृष्टिकोन हीच आपली महाराष्ट्राची खऱ्या अर्थानं ओळख आहे. आपला हा महाराष्ट्र पुरोगामी आहे. बुद्ध, फुले, शिवशाहू आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे. इथं सामाजिक समता आणि न्याय हे प्रस्थापिताचं काम आपल्याला करायचं आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील असतील आणि असंख्य आपले मराठा समाज बांधव असतील, त्यांचा हा जो सामाजिक विजय झालेला आहे, हा विजयाच्या निमित्तानं त्यांचं मी अभिनंदन करतो आपल्या सर्व प्रेक्षकांच्या वतीनं. आणि ह्या आंदोलनाच्या निमित्तानं समाजामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची जी राजकीय प्रक्रिया राबणार आहे, त्या राजकीय षडयंत्राला महाराष्ट्रातील तमाम जनतेने बळी पडू नये. सामाजिक समता, न्याय ही प्रस्थापित ठेवली पाहिजे. सर्वांना समानतेची भावना ही अबाधित ठेवली पाहिजे. अशाच पद्धतीची भावना तमाम मतदार आणि महाराष्ट्रातील जनता बोलून दाखवते. त्याचाच पुनरुच्चार मी आज या ठिकाणी करतोय. आपल्या सर्वांना आंदोलकांना शुभेच्छा देत असताना समाजातील शांतता अबाधित ठेवावी अशी विनंती आवाहन करून तूर्त आज या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशा पद्धतीचं समाज प्रबोधनाचं काम मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून करतो. आपण माझं चॅनल सबस्क्राईब करून शेअर करावं अशी विनंती करून आज तूर्त या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.